काँग्रेसचे नेते Sushilkumar Shinde यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला. दोन वेळा पराभव होऊन देखील मला आणि प्रणितीला भाजपाची ऑफर होती असं Sushilkumar Shinde म्हणाले. मात्र आपण काँग्रेस सोडून कुठेच जाणार नाही असंही त्यांनी म्हटलं. तर कुणी ऑफर दिली होती त्यांचं नाव देखील सांगणार सांगण्यात त्यांनी नकार दिलेला आहे. दरम्यान आता त्यांच्या या वक्तव्यानं राजकीय भूकंपाचे संकेत मिळत आहे. यामुळे आता पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यापूर्वी सोलापूरमधील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.
प्रणितीताईला किंवा मला बीजेपी मध्ये या म्हणतात, आता कसं शक्य आहे हो? ज्या आईच्या कुशीवर आम्ही वाढलो तिथं आमचं बाळपण गेलं, आमचं तारुण्य गेलं, आता मी त्र्याऐंशी वर्षामध्ये आहे, आता कसं दुसऱ्याचं घर वाखत राहणार, शक्य नाही. आणि प्रणिती तर तुम्हाला माहिती आहे की ती अशा कधी पक्षी बदलाच्या भानगडीत कधी पडणार नाही.
म्हणजे एक प्रकारे आपण खोटं बोलतो असं त्यांना सांगायचं.
मला ज्यांच्याकडून आले ते आता मोठा माणूस आहे, तुम्ही जास्त काय सांगत नाही.
पण काय आपली भूमिका यापुढची काय असते?
मी सांगितलं स्पष्टपणानं, मी काँग्रेसवाला आहे आणि काँग्रेस सोडून आम्ही कुठे जाणार नाही.
Sushilkumar Shinde यांनी केलेला दावा भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मात्र फेटाळलाय. भाजपाकडून Sushilkumar Shinde यांना कुठलीही ऑफर नाही असं बावनकुळेंनी म्हटलंय. प्रणिती यांना देखील भाजपानं ऑफर दिली नाही हे त्यांनी स्पष्ट केलं. मुलगी निवडणुकीत जिंकणार नाही हे Sushilkumar Shinde यांना माहिती आहे, त्यामुळे ते असे दावे करताय. हा पलटवार नितेश राणे यांनी केलाय.
मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगतो आहे, कुठलीही ऑफर कुठली ऑफर भारतीय जनता पार्टीने सुशीलकुमार शिंदेजी किंवा प्रणितीताई शिंदे शिंदे ते आमचे चांगले मित्र आहेत, ते आमचे पारिवारिक त्यांचे संबंध आहेत, पण अशी कुठलीही ऑफर आम्ही त्यांना दिली नाही आहे.
सुशीलकुमार शिंदेजींना कदाचित मुलगी परत दोन हजार चौ चोवीसला निवडून येणार नाही अशी शाश्वती बसली असेल, कारण का काँग्रेसचं दुकानच बंद झालेलं आहे. म्हणून अप्रत्यक्ष पद्धतीने प्रणिती यांना भाजपमध्ये पाठवण्याचा प्रयत्न असू शकतो. ते आमचे वरिष्ठ विचार करतील त्याबद्दल.
Sushilkumar Shinde यांच्या संदर्भात भाजपाकडून अफवा पसरवल्या जात आहे. नाना पटोले यांनी आता हा आरोप केलेला आहे. भाजपावरती नाना पटोले यांनी हा आरोप केलेला आहे. तर Sushilkumar Shinde यांच्याबाबत भाजपाकडून अफवा पसरवल्या जात असल्याचं त्यांनी म्हटलंय.
काँग्रेसचे लोक तोडून, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तोडून काही वातावरण बिघडवता येईल का याचा एक प्रयत्न, असफल प्रयत्न भाजप करते आहे आणि म्हणून त्याचा ओवापोव आज Sushilkumar Shinde साहेबांनी व्यक्त केलं, त्यांच्या भावना व्यक्त केल्या की भाजप आम्हाला प्रलोभन देते असं जाहीरपणे वक्तव्य केलं. आणि त्याच्यामुळे आपण पाहतोय की अनेक ठिकाणी आमच्या नेत्यांना सांगण्यात येतं की आता उद्या हे भाजपमध्ये जाणार आहेत, को त्या अशाच पद्धतीची चर्चा करायची आणि त्याच्याबद्दलच्या अफवा बा मीडियामध्ये टाकायच्या आणि त्यांच्याबद्दलचं जनमत खराब करायचा हा प्रयत्न जाणून बुजून बी जे पी करते आणि त्यांचा आज भांडाफोड Sushilkumar Shinde साहेबांनी केलेला आहे.